नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे व्ही आर एम स्टुडिओमध्ये. आणि मी आज आपल्या सर्वांना घेऊन आलो आहे श्री क्षेत्र माहूरगड, जिल्हा नांदेड येथे. तर माहूर हे ठिकाण जे आहे ते तसं म पाहिलं तर मराठवाड्यामध्ये येते, जिओग्राफिकली ते मराठवाड्यामध्ये येतं, परंतु ते विदर्भाला जास्त जवळ आहे. म्हणजे विदर्भ आणि मराठवाडा दोन्हीच्या सीमेवरती असणारं हे माहूरगड हे ठिकाण आहे आणि आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं हे ठिकाण आहे. म्हणजे माहूरची जी रेणुका माता आहे, ह्या श्री रेणुका मातेपासनंच आमच्या वंजारी समाजाची उत्पत्ती झाली अशी एक आख्यायिका आहे. म्हणून बऱ्याच दिवसाची इच्छा होती की माहूरगडला यावं, श्री रेणुका मातेचं दर्शन घ्यावं आणि ती इच्छा आज पूर्ण झालेली आहे. आज मी माहूर येथे आलेलो आहे. तसं पाहिलं तर मला माहीत नव्हतं की हे माहूर कसं आहे. आणि हे बघा श्रीराम पादुका, म्हणजे असं सांगितलं जाते की श्री रामचंद्र जे आहेत ते या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. आणि हे ही जी सम ही जी आहे आपल्यासमोर जे मंदिर दिसते श्री जमदग्नी ऋषींचं, म्हणजे श्री रेणुका मातेचे जे पती होते श्री परशुरामाचे पिता जमदग्नी ऋषींचं दर्शन घेतलं. आणि हे बघा, या आईचं दर्शन घेतल्यानंतर खरोखरच एक पॉझिटिव्ह एनर्जी किंवा एक पॉझिटिव्ह वाईब्स आल्याशिवाय राहत नाही. आपणही जेव्हा हा यूट्यूबवर हा व्हिडिओ पाहाल तेव्हा आपल्यालाही एक वेगळीच अनुभूती येईल. पहा आईचं रूप किती सुंदर असं आहे. तुळजाभवानी मातेचं देखील या ठिकाणी मंदिर आहे. आणि पर्यटन मा पाहिलं तर पर्यटन म्हणलं तर अतिशय सुंदर हा सारा परिसर आहे. म्हणजे एक वेळ मला असं वाटलं की आपण महाबळेश्वरलाच आलेलो आहेत की काय. आणि हे डोंगराच्या पलीकडे म्हणजे जरा संध्याकाळची वेळ होती त्याच्यामुळे हा झूम तेवढं मला व्यवस्थित जमलं नाही. हे श्री दत्तात्रयाचं आणि अनुसया मातेचं मंदिर आहे ह्या डोंगराच्या पुढच्या बाजूला. आणि मी जेव्हा इकडे येण्याचं प्लॅन केलं त्यावेळेस मला फक्त माहीत होतं की माहूरगडला श्री रेणुका मातेचं मंदिर आहे आणि फक्त दर्शन करावा, सकाळी यावं आणि संध्याकाळी परत जावं असा माझा प्लॅन होता. हे बघा, हे मंदिर आहे श्री परशुरामाचं. जमदग्नी ऋषी आणि रेणुका मातेचा पुत्र म्हणजे ज्याने पृथ्वी निक्षत्रिय केली असं श्री परशुरामाचं मंदिर. आणि माहूरबद्दल बोलायचं झालं तर माहूरगडचा हा परिसर अतिशय सुंदर हा असा सारा परिसर आहे.
ये बाळा. मग ते तळ आहे बघ तिथं ते त्याला मातृ तीर्थ तळ म्हणतात.
आणि इथूनच तुम्हाला एक एक तलाव आहे बघा, इथून दिसत असेल तिथं मला काय भेट देणं झालं नाही, परंतु मी जेव्हा गुगलला पाहिलं तर अतिशय सुंदर असा पलीकडे दिसणारा एक तलाव आहे, थोडा थोडा दिसतोय बघा त्या झाडीच्या पलीकडे, अतिशय सुंदर. आणि आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि पाहू शकता तुम्ही हा आहे किल्ला.
बाळ आले इकडे.
परशुराम मंदिराचं दर्शन करून आपण रेणुका मातेच्या मंदिराच्या समोरच्या बाजूला आलो आहोत आणि त्याच्या अगदी समोर आपल्याला माहूरचा किल्ला दिसतो. म्हणजे रायबागन जी होती, इतिहासामध्ये रायबाग आणि शिवाजीराजेंची भेट झाली होती अशी म्हणतात. ती रायबागन म्हणजे देशमुखांची जी वतनदारी होती ही याच किल्ल्यावरनं चालत असे. आणि आज आईचं दर्शन झालेलं आहे आणि आजचा आजला पहिला दिवस संपलेला आहे. आणि हॉटेल आज शनिवार रविवार दोन दिवस सुट्टी असल्यामुळे हॉटेल देखील इथले सगळे बुक आहेत. त्याच्यामुळे एक लक्षात आलं की माहूरला येताना अगोदर हॉटेल असेल किंवा जे काय भक्तनिवास आहेत ती बुकिंग केल्यानंतरच यावं. नशिबानं येथे आपल्याला एक हॉटेल भेटलेलं आहे, चांगलं फॅमिली हॉटेल आहे. तिथं आज आपण मुक्काम करणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी आपण राहिलेली जे ठिकाणं आहेत त्या ठिकाणी भेटणार आहोत. आणि आजचा दि दुसरा दिवस उजाडलेला आहे आणि आज आपण काल जे आपले म काही दर्शन राहिले होते, श्री अनुसया मातेचं दर्शन आणि श्री दत्तात्रयांचं दर्शन. म्हणजे माहूरगड हे केवळ श्री रेणुका मातेसाठीच नाही तर श्री दत्त संप्रदायासाठीच देखील अतिशय महत्त्वाचं असं ठिकाण आहे. कारण श्री दत्तात्रयांचा जन्म याच ठिकाणी झाला होता अशी माहिती मला इथं आल्यानंतर मिळाली. आणि रेणुका मातेबरोबरच श्री दत्त संप्रदायामधले लोक, महानुभाव पंथातले लोक येथे भरपूर प्रमाणात भेट देत असतात. आणि रेणुका मातेच्या मंदिरापासूनच आपल्याला समोरच्या बाजूने एक दोन ते तीन किलोमीटर पुढं जावं लागतं आणि रस्त्यानं अतिशय सुंदर असा निसर्ग आहे. माकडांची देखील खूप गर्दी आहे. माझ्याकडे काही फळे वगैरे, काही चपाती वगैरे होती, ती मी माकडांना या ठिकाणी दिली. अतिशय सुंदर हा सारा परिसर आहे. आणि आपण आज दर्शन घेणार आहोत पुढील ठिकाणांचं. भरपूर ठिकाण आहेत, म्हणजे जाताना छोटी मोठी भरपूर आहेत, प्रत्येक ठिकाणी भेट देणं शक्य नाही. म्हणजे जर तुम्हाला माहूरला येऊन जर दर्शन करायचं असेल प्रत्येक ठिकाणाचं तर कमीत कमी तीन दिवस, तीन ते चार दिवस लागू शकतात, इतके ठिकाणं आहेत. परंतु महत्त्वाची जी मुख्य मुख्य ठिकाणं आहेत ती आज आपण भेट देणार. हा का खूप सारे माकडं आहेत, त्याच्यामुळे तुमच्या खायच्या वस्तू हे तुम्ही टाळलं पाहिजे. हे बघा, श्री अत्रि ऋषींची ही जी आहे, हे अत्रि ऋषींचं मंदिर आहे. म्हणजे अनुसयेचे पती श्री अत्रि ऋषी. असं सांगितलं जातं की अत्रु अत्रि ऋषी असतील किंवा श्री अनुसया माता असेल ते या ठिकाणी राहत होते आणि त्यांची अनुसया मातेचीच परीक्षा घेण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिघे या ठिकाणी आले आणि जी कथा आपण ऐकली जा ती याच ठिकाणी घडली. आणि अनुसया मातेचे पुत्र श्री दत्तात्रय या ठिकाणी त्यांचा जन्म झाला अशी आख्यायिका सांगितली जाते. हे बघा, रांजणासारखं काहीतरी आहे, जुनी म्हणजे पुरातन वास्तू आहे. आणि आम्ही सकाळी लवकरच म्हणजे आंघोळ करून सकाळी नऊ वाजताच इथं आलो, त्याच्यामुळे मंदिर अजून काही उघडलेलं नव्हतं. तोपर्यंत मग आमच्यासारखेच बरेचसे भक्त मंडळी होते, ते देखील सकाळी फोटो सेशन वगैरे गप्पा छप्पा म्हणजे सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये बसून आनंद घेत होते निसर्गाबरोबर, म्हणजे थंडगार हवा लागत होती, म्हणजे एकदम प्रसन्न वाटत होतं. आणि अनुसया मातेच्या मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण आलेलो श्री दत्तात्रयांच्या मंदिरामध्ये. हे म्हणजे त्याच डोंगराचा एक उंचचा उंचवटा जो आहे किंवा जो उंच उंच भाग आहेत त्या प्रत्येक उंच भागावर एका ठिकाणी श्री रेणुका मातेचं मंदिर, दुसऱ्या ठिकाणी अनुसया मातेचं मंदिर आणि तिसऱ्या ठिकाणी श्री दत्तात्रयांचं मंदिर आहे. हे बघा, हे अतिशय सुंदर आहे. म्हणजे मी या या अगोदर श्री अक्कलकोटला गेलेलो आहे, गाणगापूरला गेलो आहे, शेगावला गेलो आहे, त्याबरोबर शिर्डीला देखील गेलेलो आहे. अतिशय प्रसन्न असं वाटलं श्री दत्तात्रयांचं या ठिकाणी दर्शन घेतलं. अतिशय खूप साऱ्या समाधी आहेत, म्हणजे जवळपास तीस बत्तीस काहीतरी पिढ्या आहेत झालेल्या आहेत असे, म्हणजे पुरातन अशी तिथे शिष्य परंपरा आहे. आणि हे बघा, हे आहे सर्व तीर्थकुंड, म्हणजे ह्या कुंडातून या कुंडामधूनच पाणी घेऊन श्री रेणुका मातेचा पूर्वीच्या काळी अभिषेक केला जात असे. आणि इथल्या ज्या खडकामध्ये आहे श्री दत्तात्रयांचं कायम निवासस्थान असतं असं मी ऐकलं. आणि आत्ता आपण आलो आहोत वस्तू संग्रहालयामध्ये. म्हणजे पहा तुम्ही माहूरमध्ये किती गोष्टी तुम्ही एक्सप्लोअर करू शकता.
अला हत्ती खाना तर ह्योच आहे की.
हे आहे हत्तीखाना, म्हणजे पुरातन वास्तू आहे हत्तीखाना, आणि या हत्तीखान्यामध्येच वस्तू संग्रहालय आहे. मध्ये व्हिडिओ शूटिंग अलाउड नसल्यामुळे जास्त शूटिंग करता आलं नाही, त्याच्यामुळे बाहेर आपण शूटिंग केलेलं आहे. हे बघा, म्हणजे ह्या ज्या मूर्त्या आहेत किती ऐतिहासिक ठिकाण असावं हे माहूर आहे. ह्या ज्या माहूरमध्ये ज्या सापडलेल्या विविध वस्तू आहेत या समोरच्या बाजूला आपण पाहू शकता. आणि त्याबरोबर जे रायबागन किंवा जे देशमुख होते इथले राजे, त्यांचा एक देशमुख वाडा आहे असं मी ऐकलं होतं, पण तो शोधत शोधत मी इथं आलो आहे. म्हणजे वाईमध्येही असाच वाडा होता जिथं भरपूर साऱ्या शूटिंग वगैरे होत असतात मूवीमधल्या, पण विदर्भ किंवा मराठवाडा इकडे जास्त शूटिंग होत नाहीत. परंतु हा वाडा देखील अतिशय सुंदर आहे. परंतु मुंबई पुण्याला तितका जवळ नसल्यामुळे इथं तसं तेवढं पाहिलं तर लोक एक्सप्लोअर करत नाहीत. आणि हा या वाड्यानंतर आपण आलेलो आहोत पांडवलेणी. पांडवलेणी पाहण्यासाठी. पहा, म्हणजे माहूरमधली आता आत्ता आपणच भेट दिलेली ही जवळपास पाचवी ते सहावी जागा आहे, या ठिकाणी आपण भेट दिलो देत आहोत. आणि ह्या लेण्यांबद्दल बोलायचं झालं तर अतिशय सुंदर अशा लेण्या आहेत बघा. जशा वेरूळमध्ये जशा मूर्ती आहेत अगदी तशाच आहेत मूर्त्या, परंतु त्याचं प्रिझर्वेशन व्यवस्थित केलं नाही, लोकांनी कलर वगैरे नावं वगैरे लिहिलेत, त्याच्यामुळं सरकार शासनाने थोडी काळजी घेतली पाहिजे की अशा ज्या वस्तू आहेत वास्तू आहेत याचं व्यवस्थित प्रिझर्वेशन केलं पाहिजे. अतिशय सुंदर असा सारा भाग आहे. श्री गणेश आपण पाहू शकता.
ह्या ज्या लेण्या आहेत त्या पूर्णपणे हिंदू लेण्या आहेत. म्हणजे आपण पाहू शकता की ह्या माहूरचा इतिहास किती जुना असावा. ह्या लेण्या नाही म्हटलं तरी जवळपास हजार वर्षापूर्वीच्या तरी ह्या लेण्या असतील. अतिशय सुंदर अशा लेण्या आहेत आणि या लेण्यांकडे तसे फारसे लोक येत नाहीत, म्हणजे सहसा लोक दर्शन वगैरे करून निघून जातात. तसं त्यांना तेवढं म्हणजे माहूरमध्ये इतकं काही एक्सप्लोअर करण्यासाठी आहे हे तेवढं माहीत नाही. त्यामुळे मी आपल्या या व्हिडिओमध्ये जेवढं शक्य असेल तेवढं कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि निश्चितच मी आज भेट दिल्यानंतर पुन्हा एकदा येण्याची इच्छा आहे आणि जे राहिलेले अजून काही ज्या ठिकाणे आहेत त्या ठिकाणांना मी जरूर एक दिवस भेट देणार आहे आणि आपल्यासमोर त्याचा व्हिडिओ देखील निश्चितच आणेल. आणि येण्यासाठी अतिशय चांगला रस्ता आहे, म्हणजे जो सोलापूर नागपूरकडे जाणारा जो हायवे आहे, फोर लेन हायवे आहे, त्याच्यामुळे येण्याचं काही टेन्शन नाही, तुम्ही आरामात येऊ शकता. चला, अतिशय सुंदर असा आपला हा व्हिडिओ झाला आहे आणि आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you. Bye bye.